कविता म्हणतो. चला तर आपण ओळख करून घेऊया आजच्या कवी आणि कवित्रींची. सर्वात प्रथम कवी मधुकर साखरे हे कवी आले मोहोळून, ते आपल्याला गोड कविता सादर करून दाखवतील. चला मधुकर साखरे.
नमस्कार, माझे नाव मधुकर साखरे. माझ्या कवितेचे नाव आहे गंधकण. मुंगी येते गंधकण सोडते, मुंगी येते गंधकण सोडते, मग मुंग्याच मुंग्या येतात, मग मी मुंग्या मोजू लागतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22.
आओ आओ, कविता म्हणा, मुंग्या मोजू नका.
हो हो, कविताच म्हणतोय. कवितेमध्ये मुंग्या आल्या आहेत, त्या मोजणं झाल्या की मग म्हणतो.
बरोबर. अहो, ही कविता संपणार नाही. मी आता आपले दुसरे कवी श्री प्रेमेंद्र यांना आमंत्रित करतो. ते आले आहेत लोह्यावरून आणि ते प्रेम कविता सादर करतील.
माझे नाव आहे प्रेमेंद्र. माझ्या कवितेचे नाव आहे प्रेमाला उपमा नाही. प्रेमाला उपमा नाही कारण उपम्याला रवाच नाही. प्रेमाला उपमा नाही कारण उपम्याला रवाच नाही. रव्याला गहूही नाही आणि गव्हाला पाणी पण नाही. पाण्याला मोटर बी नाही आणि मोटरला पैसे नाही, कारण मोटरला पैसेही नाहीत आणि पैसे असेल तरी लाईट नाही, कारण की मी बिलच भरले नाही. म्हणून म्हणतो की प्रेमाला उपमा नाही.
वा वा, छान छान. उपमा नाही तर पोहे खाऊन प्रेम करा. आपले कवी संमेलन खूप छान रंगले आहे. या सर्व कवींनी या कवी संमेलनाला एका उंचीवर नेऊन ठेवले.
नका नका हो, एवढ्या उंचीवर नेऊ, यांचा पाय लंगडा आहे.
बरोबर. चला तर यानंतर येत आहे जळबाजी दाते. हे आले आहे थोबाडपूर येथून.
नमस्कार, मी दळबाजी जाते. मी आज तुम्हाला एक कविता सादर करून दाखवणार आहे. शेर सुनने में मजा आता है, शेर सुनाने में मजा आता है. शेर सुनने में मजा आता है, शेर सुनाने में भी मजा आता है, लेकिन जब असली शेर सामने आता है तो भागने में मजा आता है, तो भागने में मजा आता है.
वा वा
सकाळी हसतेस, दुपारी हसतेस, सकाळी हसतेस, दुपारी हसतेस, संध्याकाळी हसतेस, कवा पण हसत राहतेस. येताना बघत असतेस, जाताना बघत असतेस, तुला काय वाटते तू एकलीच दात घासतेस.
वा वा. चला तर यानंतर येत आहे धोंडूबाई ढवळे.
नमस्कार, मी धोंडूबाई ढवळे. म्हणे जाऊ द्या वैद्याला, झाली भूक कमी फार, न्याहारीला फक्त पिते 2 लिटर मी 4. येतो थकवा हो फार, भारी पडतात कष्ट, आता सुचवा ना गडे मला थोडी बेड रेस्ट. नको नको म्हणे वैद्य, उगा बेडला का कष्ट, द्यावी लागेल बेडला परमनंट बेड रेस्ट. धन्यवाद.
वा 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 वा, अतिशय सुंदर एक कवी.